मावळतीच्या उन्हात अंगणभर धुरकटलेलं वातावरण पसरलं होतं. घराच्या गच्चीवर वाळत टाकलेली कपडे हलक्या वाऱ्यात झुलत होती. सरस्वतीबाई ओट्यांवर बसून हातातल्या लाकडी पाटांवर भाजी वाळवत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान नव्हतं. एखादी जुनी अतृप्त इच्छा नेहमी डोळ्यांमध्ये दिसत असायची. त्यांनी हळूच मान वर करून आपल्या नवऱ्याकडे पाहिले आणि विचारलं, अहो, शेजारच्या बायका तुळजापूरला चालल्या आहेत. मी पण त्यांच्याबरोबर जाऊन येऊ का? माझी खूप इच्छा आहे दर्शन करायची. वसंतराव नेहमीप्रमाणे सकाळी वर्तमानपत्र वाचत बसले होते. हे बोलणं ऐकताच जणू त्यांच्या जगण्याच्या मुळावर कुणीतरी घाव घातला असे त्यांना वाटले. त्यांनी आपला चष्मा खाली ओढला. कपाळावर आठ्या पाडवत ते म्हणाले, अगं काय बोलतेस तू? उद्या रियाला पाहायला वरपक्षाची लोकं येणार आहेत आणि तुला हे सुचतंय का? आधी मुलीचं लग्न होऊ दे आणि मग खुशाल जा हवे तिथे. सरस्वतीबाईंनी आपले ओठ घट्ट मिटून घेतले. नकाराची तर त्यांना सवयच झाली होती. सरस्वतीबाईंना आधीपासूनच प्रवासाची खूप आवड होती. पण त्यांचं माहेर जुन्या विचाराचं, परंपरागत विचाराचं होतं. घराबाहेर पाऊल टाकण्याची मुभा नव्हती. लग्न झाल्यानंतर आता तरी नवऱ्याबरोबर थोडंफार फिरायला मिळेल अशी त्यांना आशा होती. पण तसं काही झालं नाही. वसंतराव लहानशा कंपनीत नोकरी करत होते. ते खूप जबाबदारीने वागत. रोज खूपच त्यांची धडपड होत असायची. नोकरीच्या अल्पशा पगारावरच आयुष्य चाललं होतं. पण सुदैवाने मुलांचं शिक्षण उत्तम झालं होतं. मोठा मुलगा अजित हुशार होता. त्याला चांगली नोकरी मिळाली. त्याचं लग्न आशा नावाच्या मुलीशी झालं. आशा ही दिसायला सुंदर होती आणि चांगल्या स्वभावाचीही होती. ती नेहमी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हातभार लावायची. छोटी मुलगी रिया कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती आणि तिच्याही लग्नाची चर्चा चालू होती. तिच्यासाठी स्थळ पाहणं चालू होतं. सरस्वतीबाई मात्र दिवसेंदिवस स्वतःकडे दुर्लक्ष करत होत्या. स्वतःच्या इच्छा आकांक्षा मागे सारत होत्या. कधी कधी त्यांना खूप मनापासून वाटायचं. मग त्या नवऱ्यालाही सांगायच्या, अहो, आजूबाजूच्या सगळ्या बाया सहलीला व इतरत्र नेहमी जात येत असतात. पण मी अशी एकटीच आहे की आजपर्यंत कुठेच गेली नाही. आता आपली आर्थिक परिस्थितीही चांगली आहे. मग मी 2 दिवस गेले तर बिघडलं कुठे? पण वसंतराव चिडून म्हणाले, घर कोण बघणार? अजित ऑफिसला असतो. सूनबाईही नोकरीला जाते. रिया तर कॉलेज करते. तू तिकडे गेलीस तर मागे कोण पाहायला? तुझ्यासोबत फिरायला मलाही आता वेळ नाही. हळूहळू सरस्वतीबाईंच्या चेहऱ्यावरचं तेज कमी होऊ लागलं. पण मनातली इच्छा मात्र दडून राहिली. मुलं मोठी झाली की जाईन असं स्वतःला समजवायच्या. मुलाचा विवाह झाला, सुनेचं आगमन झालं. पण सूनही नोकरी करणारीच भेटली. घरकामात काही मदत झाली खरी, पण बाहेर फिरणं मात्र राहूनच गेलं.
काही दिवसातच रियाचं लग्न निश्चित झालं. थाटामाटात लग्न झालं. नवरदेवाचे घरी स्वागत झालं. रिया डोळ्यात पाणी आणून सासरी निघाली. त्या दिवशी रात्री सरस्वतीबाई खूप रडत होत्या. दिवसामागून दिवस जात होते. त्यांचं मन कशातच लागत नव्हतं. एक निराशा मनात दाटून आली होती. एकदा त्यांनी परत नवऱ्याला विचारलं, आता मुलं आपापल्या मार्गाला लागली आहेत ना, चला आपण दोघे कुठेतरी फिरून येऊयात. देवदर्शन करून घेऊयात. किती वर्षे झाली तुम्ही सुट्टी घेतली नाही. वसंतराव पाय पसरून बसले आणि म्हणाले, हे बघ, काही दिवसातच मी आता रिटायर होणार आहे. तेव्हा मला वेळच वेळ असेल. तेव्हा निवांत जाऊयात. आता फुकटचा त्रास कशाला? हे ऐकून सरस्वतीबाई शांत झाल्या. मनातूनच त्यांची खूप चिडचिड होत होती. पण त्यांनी स्वतःचं समाधान केलं. ठीक आहे, काही दिवसाचा तर प्रश्न आहे ना, जाता येईल. तेव्हा बघता बघता दिवस सरले. वसंतराव रिटायर झाले. अजित आशाला एक गोंडस मुलगी झाली आणि इकडे रियालाही मुलगा झाला. घर पुन्हा गजबजलं. नातवंडांनी भरून गेलं. बाळाचं पालनपोषण करायचं, खाऊ द्यायचा, घरकाम करायचं, सगळं काही त्यांच्या अंगावर पडलं होतं. एका संध्याकाळी शेजारच्या चार पाच बाया घरी आल्या. त्यांनी सरस्वतीबाईंना विचारलं, चला येता का आमच्यासोबत रामेश्वरला? 4 दिवस लागेल. उद्या आम्ही सर्वजण निघालो आहोत. येता येता आणखीन चार पाच ठिकाणी दर्शन करून येऊ. काय म्हणताय? तसेच तुम्ही कुठे गेला नाहीत. तुम्ही आमच्यासोबत आलात तर आम्हालाही चांगले वाटेल. ते ऐकून सरस्वतीबाई चाचरत म्हणाल्या, हो, माझी पण येण्याची खूप इच्छा आहे. मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत नक्की कळवेन. सरस्वतीबाईंनी नवऱ्याला विचारलं. तेव्हा वसंतरावांनी आपल्या कपाळावर हात मारून घेतलं. तुला आता या वयात हे काय सुचतंय? बाहेर फिरायचं आता वय आहे का? उगाच शांत बसून राहा घरामध्येच. प्रवास वगैरे आता काही सोसत नाही. काही झालं म्हणजे? तेवढ्यात मुलगा अजितही म्हणाला, हो आई, बाबा बरोबर म्हणतात. आता या वयात तुला काही झालं म्हणजे कशाला उगाच विषाची परीक्षा? तसंही घराकडं कोणीच पाहणारं नाही. मी आणि आशा घरामध्ये नसतो आणि बाबा एकटेच कसे राहणार आणि मुलांना कोण पाहणार? सरस्वतीबाई डोळ्यातलं पाणी पुसत म्हणाल्या, मी आयुष्यभर घर, मुलं, संसार हे सांभाळत आली आहे आणि आत्ताही या वयात तेच करत आहे. किती दिवस मी माझ्या इच्छा दाबून जगायचं? मलाही काही इच्छा वगैरे आहे की नाही? मी तुम्हाला काही त्रास तर देत नाही ना? मग मी स्वतःसाठी थोडा वेळ काढून जाऊन आले तर काय बिघडलं? घरात शांतता पसरली. कुणी उत्तर दिलं नाही. त्या रात्री सरस्वतीबाई उशाशी डोकं टेकवून बराच वेळ विचार करत होत्या.
डोळ्यातून अश्रू गाळत होत्या. माझं आयुष्य सारं घरापुरतंच आता नाही गेले तर कधीच नाही जाऊ शकणार. ही संधी मला माझ्या हातून पुन्हा निसटू द्यायची नाही. सरस्वतीबाईंनी त्या रात्री ठाम निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी वसंतरावांना आश्चर्याचा धक्का बसला. सरस्वतीबाई आपली बॅग भरत होत्या. त्यांनी कपाटातून लाल साडीचा सेट काढला. पायातल्या चपलांना पॉलिश करून ठेवलं होतं. त्या लाल साडीमध्ये त्या खूप सुरेख दिसत होत्या. वसंतराव चिडून म्हणाले, तुला जाऊ नको म्हणून सांगितलं आहे, तू कुठे चाललीस? सरस्वतीबाई शांतपणे पण ठाम स्वरात म्हणाल्या, मी माझ्या मैत्रिणींबरोबर तुळजापूरला चालले. काल तुम्ही म्हणालात ना, हे काय वय आहे का बाहेर फिरायचं? ठीक आहे, तर मग तुम्ही घरात राहा. पण माझं पूर्ण आयुष्य घरातच गेलंय. आता मला बाहेर जाऊन थोडं जगायचं आहे. आणि एवढ्यासाठी मी काही तुमच्याकडे पैसे मागतेय का? माझ्या सुनेने मला साथ दिली आहे. तिने माझ्यासाठी सगळी सोय केली आहे. हे ऐकून वसंतराव थक्क झाले. दाराशी उभी असलेली सूनबाई हळुवारपणे हसत होती. तिच्या डोळ्यात कौतुक आणि प्रेम दाटलं होतं. सरस्वतीबाई पुढे म्हणाल्या, तुम्हाला घरात शांतता हवी आहे ना? राहा मग घरात, निवांत राहा. मला मात्र थोडा वेळ आता स्वतःसाठी जगायचं आहे. इतकं बोलून त्यांनी ओढणी खांद्यावर नीट पसरवली. वसंतरावांचे डोळे नकळत सुनेवर स्थिरावले. आशा शांतपणे उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान होतं. तेव्हा त्यांना जाणवलं, आपल्या बायकोची छोट्या स्वप्नांना पंख देणारी व्यक्ती म्हणजे आपली सून आहे. वसंतरावांचे डोळे पाणावले. जे काम आपण करायला पाहिजे होतं ते आपल्या सुनेने केलं. त्यांना आपल्या सुनेचा अभिमान वाटला, पण त्याचबरोबर त्यांना स्वतःचाही राग आला. एवढ्या वर्षानंतर देखील आपण आपल्या बायकोची एक इच्छा पूर्ण करू शकलो नाही. तिच्या मनाची कधीच पर्वा केली नाही. ती बोलून दाखवली, पण आपण तिच्याकडे दुर्लक्ष केलं, याची त्यांना खंत वाटली. पण दुसऱ्या एका क्षणी त्यांच्या ओठावर हलकं हसू आलं. आता तरी आपल्या बायकोची इच्छा पूर्ण झाली ना, यातच आपलं समाधान आहे, असं मानून त्यांनी मोठा निश्वास सोडला. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.